पुण्यामधील मामलेदार कचेरी म्हणजेच तहसीलदार कार्यालय येथील हेरिटेज वास्तूमधला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा रातोरात हटवला गेला, गायब झाला की चोरीला गेला या विषयावरून मोठं रणकंदन माजलं. स्थानिक राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते आणि नागरिक याविषयी जाब विचारण्यासाठी तहसीलदार कार्यालयामध्ये आलेत. नेमकं प्रकरण काय, त्यांचं म्हणणं काय आणि ते पुढे काय करू इच्छित आहेत, आज आपण बोलूयात. दादा नमस्कार, नेमका विषय काय?
विषय हा आहे की इथं 18-19 वर्षापासून एक शिवाजी महाराजांचा पुतळा होता. त्याला चांगली मेघडंबरी वगैरे सगळं व्यवस्थित होतं. हा पुतळा अचानक रात्री, शनिवारी रात्री हलवण्यात आलेला आहे. कुणाला सांगितलं नाही, काही नाही. रात्री पुतळा हा गायब केलेला आहे आणि इथं जुन्या फरशा असून, सेम तशाच फरशा असून, सगळं जसं इथं जसं काय काहीच नव्हतं अशा पद्धतीने हे सगळं बुजवलेलं आहे. आणि ते म्हणतात की इथं आता हे स्थलांतर करायचं आहे. स्थलांतर करायचं आहे तर तुमचे ऑफिसेस सगळे आहेत तसेच आहे, ऑफिसेस सगळे कार्यरत आहेत, बरोबर का नाही? फक्त तुम्ही पुतळा का स्थलांतर केलाय? तुम्ही लोकांची शिवाजी महाराज या आस्था आहेत. शिवाजी महाराजावरती आज प्रत्येक मराठी माणूस प्रेम करतो. मराठीच माणूस नाही, सगळेच जण प्रेम करतात. ते शिवाजी महाराजांना दैवत मानतात. ते तुम्ही हा गाळगोटेपणा का केलेला आहे? हे घाणेरडं काम का केलेलं आहे? तुम्हाला जर सगळं हलवायचं तर पहिल्यांदा हे हेरिटेज वास्तू आहे, ती ही हलूच शकत नाही. 1987 मध्ये ही हेरिटेज वास्तू झालेली आहे. मग त्याच्यामुळे हे हलवता येत नाही. मग हे हलवता येत नाही तर पुतळा का हलवलेला, हा आमचा मोठा प्रश्न आहे.
जय शिवराय. या ठिकाणी आज आमची पहिली मागणी अशी आहे की तात्काळ जो पुतळा न सांगता ते म्हणतायत की आम्ही कलेक्टरांची ऑर्डर आहे, सगळ्या माहिती, परंतु सामान्य ज्या शिवप्रेमींना याबद्दल काहीच माहिती नाही. तर आमची पहिली मागणी आहे की तत्काळ जो पुतळा जिथनं कुठे नेलाय महाराजांचा तो इथं आणावा आणि तत्काळ जसा होता तसा बसावा आणि त्यानंतर दाखवा आम्हाला सगळे. आमचं मान्य आहे की तुम्ही जर करोडो रुपयांचा खर्च करून जर नवीन बिल्डिंग बांधताय तर तिथं तुम्ही मग ते महाराजांचा पुतळा नवीन बसवायला पैसे नाहीत तुमच्याकडं, बरं आम्हाला सांगा, आम्ही वर्गणी काढतो, आपण नवीन पुतळा बसू. पण हे असे खोडसळपणा किंवा काहीतरी महाराजांची विटंबना करणं हे थांबवायला पाहिजे प्रशासनाने. हे अत्यंत चुकीचं आहे. गेल्या 5-6 महिन्यापासून आपण बघा, काल वांद्रे किल्ल्यावर दारूच्या पार्ट्या झाल्या, ह्याला कोण देतंय, कोण त्याच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे तोही शोधला पाहिजे आणि त्यांच्या सगळ्यांवर तत्काळ कारवाई झाली पाहिजे.
मगाशी तुम्ही अधिकाऱ्यांशी बोलताना एका नियमाचा हवाला दिला की इथे परस्पर असं काही हलवता येत नाही, पुतळा असेल.
मी एक कलाकार आहे, माझं डिग्री झालेली आहे कलाक्षेत्रामध्ये. कुठलाही पुतळा बसवताना त्या पुतळ्याचं प्रथमतः झाल्यानंतर मुंबई कला संचालनालय यातून त्या पुतळ्याची अधिकृत मान्यता घ्यावी लागते की तो पुतळा योग्य आहे का बसवण्यालायक. त्याच्यानंतरच पुढे महाराष्ट्र शासनाची मान्यता मिळाल्यानंतरच तो पुतळा बसवला जातो. मग अशी मान्यता प्राप्त जी गोष्ट असेल ती काढताना शनिवारी रातोरात हा विषय का करावा? म्हणजे कुठंतरी हे थोडंसं संशयास्पद वाटतंय आणि निश्चितच की कुठलाही पुतळा म्हणजे शिवाजी महाराजांचा किंवा इतर महापुरुषांचा पुतळा बसवण्यासाठी ही शासनाची परमिशन लागते आणि ती काढता येत नाही. सर्वात महत्वाचं तर मग हे का काढले गेले? ही हेरिटेज वास्तू आहे असं जर असेल, हेरिटेज वास्तूमधली कुठलीही वस्तू हलवताना त्याचा संपूर्ण पाठपुरावा हा केला पाहिजे, पण तो ते हलवता येत नाही. हेरिटेज वास्तू कुठल्याही प्रकारे हलवता येत नाही. महाप्रकार असा का घडलेला आहे याचा आम्ही सर्व शिवप्रेमी निषेध करतो आणि हा पुतळा इथेच बसवायचा.
ही हेरिटेज वास्तू जर हलणारच नसेल इथनं तर पुतळा का हलवला? आणि प्रत्येक वेळी शिवाजी महाराजांनाच का तुम्ही टार्गेट केलं जातं? म्हणजे तुम्ही म्हणजे तुमचे नेते, भाजपचे नेते बिते जे काय बोलतात, आमदार खासदार जे काय बोलतात, शिवाजी महाराजांचीच विटंबना का केली जाते या महाराष्ट्रामध्ये? शिवाजी महाराजांचे पुतळे का हलवले जातात? याचा खूप मोठा खेद आहे आणि ह्याच्यावरती जाब विचारलाच पाहिजे. जोपर्यंत पुतळा इथं बसत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही हे आम्ही सांगितलेलं आहे.
आपण अधिकाऱ्यांकडे मागणी केली की तात्काळ तो पुतळा तिथल्या तिथे बसवून दिला पाहिजे. त्या संदर्भात आता अधिकारी काय म्हणतायत आणि तुमचं पुढे कशा पद्धतीने तुम्ही जाणार?
अधिकारी काय म्हणतात की हा पुतळा आम्ही तुम्हाला बसून देऊ, परंतु आम्हाला काहीतरी टायमिंग द्या. परंतु टायमिंग देणार काय तुम्ही आम्हाला? टायमिंग याचं काय लेटर होतं का? हा पुतळा रातोरात तुम्ही 11:30ला 12ला पुतळा नेला. हा पुतळा तुम्ही शिवाजी महाराज वाजवीत नेत्यात का रातचा चोरून नेत्यात काय? ह्या बिल्डरनी ही जागा संपूर्ण ही जागा हेरिटेजची आहे, तेव्हा ही जागा बिल्डरच्या घशात घातलेली आहे. तेव्हा पहिल्यांदा हा पुतळा हटवला की ही जागा ही बिल्डर मोकळी करणार आहे. जे जैन मंदिराचं पुण्यात घडलं तेच मामलेदार कचेरीचं घडणार आहे, याच्यावरती काय नाही. ही जागा पूर्ण उमाजी नाईक स्मारकाला 5 एकर घोषित झालेली जागा आहे. आमच्याकडे कागदपत्र आहेत याची, परंतु तरी बी ही बिल्डरला जागा विकल्या गेली आणि बाकीचं बी ही बिल्डरनी सगळं आवरायचं चाललेलं आहे. याच्यावर सही कागदपत्र कुणाला पूर्तता केलेली नाहीये. आज आम्ही उमाजी नाईक स्मारक आहे, आम्हाला त्यांचं विचारण्याचं काम आहे, परंतु यांनी विचारलेलं नाहीये. तेव्हा आम्ही स्पष्ट सांगतो की हा पुतळा इथून छत्रपती चोरून नेलेले आहेत. तेव्हा हा पुतळा बसून इथं जोपर्यंत बसणार नाही तोपर्यंत आम्ही इथलं उठणार नाहीये.
एकूणच पुणे शहर आणि त्यातील भूखंड आणि त्याचं बुल्डर पुराण काही केल्या मिटायला तयार आहे असं दिसत नाही. त्या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे काय घडतंय त्याचे अपडेट आपण घेत राहू. पाहत राहा Sadetod. धन्यवाद.